आमदार कल्याण शेट्टी यांचे बंधू नरेंद्र कल्याण शेट्टी यांनी सिद्धाराम मेत्रे यांना पाठिंबा दिला कुमारी येथे घेण्यात आलेल्या एका सभेत बोलताना कल्याण शेट्टी यांची पोल खोलली विकास झाला असेल तर तो त्यांचा स्वतःचाच झाला असंही ते बोलताना म्हणाले उद्योग सध्याचा विज्ञान करतोय त्याचं उदाहरण मी तुमच्यासमोर आमची घरातली तशी फार काही जुनी नाही सगळे एकत्र असायचो हो परंतु माझी एक जमीन आहे ती जमीन बळकावली या आमदारानं गेली सात वर्ष मी कायदेशीर बांधतोय ती माझी जमीन परत मिळावी म्हणून फार काही मोठी जमीन नाहीये छोटीशी आहे जी आहे ती माझी आहे माझी वडील आलेली आहे परंतु देत नाही जा काय करतो कर माझ काय उकडायचं उपट ही त्याची भाषा माझ्या तर जर <स्थाँगा> तो असा भाऊ वागत असेल तर बाकीच्यांबरोबर कसं वागतोय सर उघड एक महत्वाची गोष्ट आणखीन एक मेत्री साहेब काय काय करणार आहेत हे सांगताना हे सांगितलं की टक्केवारी हा विषय पैसे हा विषय आज सध्याचा आमदार जो आहे तो फक्त आणि फक्त विकास काम करतो कोणाचे विकास स्वतःचा विकास करतो काय करतो किती करतो ह्याची आखी कुंडली मी या ठिकाणी आणलेली आहे सर्व उतारे आणलेले आहेत पासष्ट उतारे इथं या ठिकाणी आणलेली आहेत कोणाला जर आधी करायची असेल तर करू शकतात माझ्याकडं अजून एक तक्ता आहे पाच वर्षापूर्वी ह्या आमदारानं स्वतःची काय इस्टेट होती हे त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे त्या डिक्लेरेशनची कॉपी या ठिकाणी आहे पाच वर्षापूर्वीच आणि त्यानंतर आता सध्या परवाच्या अर्ज भरतानाचं जे डिक्लेरेशन आहे ते इथं आहे हे दोन्ही इंटरनेटवर उपलब्ध आहे परत माझ्याकडून कॉपी घ्यायची तर कोणाला गरज नाही आहे किंवा पाहिजे असेल तर मी देऊ शकतो की माजी की का ही कागद सांगतात माझी इस्टेट किती वाढली कोणाचा विकास झाला हे जाहीरपणे त्यांनी स्वतः कबूल केलेला आहे त्यांना वाटत की मांजर डोळे पित दो, दो, डोळे मिटून दूध पिता म्हणजे जग सरळ डोळे मिटूनच असतं असा एक ग्रह झालेला आहे त्याला परंतु जग शहाण झालेलं आहे सहजपणे कोणालाही कुठल्याही ही सेवा केंद्रामध्ये गेलात तर ही दोन्ही कागद तुम्हाला मिळू शकतात ही कागदच सांगतात की या माणसानं पाच वर्षात काय कमावलं हो पाच वर्ष नाही अगोदरचे दोन वर्ष तरी करोना हो मध्ये गेली आहेत म्हणजे ऍक्च्युअली दोन ते अडीच वर्षांमध्ये एकूण इस्टेट किती जमा केलेली आहे ह्याची लिस्ट या ठिकाणी आहे लिस्ट लिस्टनुसार नावं आहेत गड नंबर आहे सर्वे नंबर आहे आणि सगळे उतारे या ठिकाणी आहे ते त्यानुसार ती सगळी माझी भावंडच आहेत बरं का काही परके नाही आहेत माझ्या घरात नाही का फक्त रोखीच्या रकमा वगैरे त्या सगळ्या राहिल्या बाजूला मनोज कल्याण शेट्टी साडेसव्वीस कोटी सोलापूर शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी साडेचार एकर जमीन म्हणजे गुंट्यामध्ये सांगायचं तर लांब जातो आकडा तर एकशे एक कोटी रुपयाचं मिलन कल्याण शेट्टी याच्या नावानं आहे अष्ट्याहत्तर कोटीचा दुसराही प्लॉट आहे तोही परत मिलनच्याच नावानं आहे आमच्या काकू साहेब त्यांच्या नावानं साडेचार कोटीचा आहे त्यांचे चुलते आहेत म्हणजे आमचे चुलते मल्लप्पा कल्याण शेट्टी दोन पॉईंट साठ कोटी आमच्या वहिनी साहेब माझ्यापेक्षा फार लहान तो माझ्या मुलीपेक्षा एक वर्षानं फक्त मोठा आहे तरी सुद्धा त्याच्या बायकोला आम्ही वहिनी म्हणू कारण त्या जण दादा म्हणतात ना वहिनी झाली आमची लाकटी असली तरी तर तिच्या नावानं दीड कोट सागरच्या नावानं सागर, सागर कल्याण शेट्टी साडे बारा कोट सिद्धाप्पा कल्याण शेट्टी आमचे धाकटे चुलते त्यांच्या नावानं दोन कोट असं टोटल दोनशे एकोणऐंशी कोटी रुपयाचं टोटल इस्टेट गोळा झालेली आहे फक्त अडीच वर्षामध्ये विकास कोणाचा झाला हे ठरवा हे असंच चालणार आहे का हे ठरवा कोणी त्याला जा विचारणार आहे का मी विचारतोय विचारलंय